राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री कल्याण स्वामी यांचं चरित्र. यांचा जन्म शके पंधराशे अठ्ठावन्न म्हणजे इसवी सन सोळाशे छत्तीस आणि निर्याण तिथी आषाढ शुद्ध त्रयोदशी शके सोळाशे छत्तीस म्हणजेच इसवी सन सतराशे चौदा. श्री कृष्णाजीपंत कुलकर्णी हे मूळचे नाशिकचे होते. त्यांच्या पहिल्या पत्नीच्या निधनानंतर ते तीर्थयात्रा करत कोल्हापूर इथं आले. कोल्हापूर इथं पाराजीपंत म्हणजेच बरवाजीपंत कुलकर्णी हे राहत होते. त्यांची रखुमाबाई ही बहीण होती. या बहिणीशी श्री कृष्णाजी पंतांचा दुसरा विवाह झाला. या दाम्पत्याला तीन मुलं झाली. पहिला मुलगा बाभळगाव इथं शके पंधराशे अठ्ठावन्न म्हणजे इसवी सन सोळाशे छत्तीस रोजी झाला. त्याचं नाव अंबाजी ठेवण्यात आलं. दुसरा मुलगा दत्तात्रय आणि त्यानंतर एक मुलगी झाली. समर्थ रामदास स्वामी कीर्तनाकरता कोल्हापूर इथं आले होते तेव्हा पाराजी पंतांनी आपली बहीण आणि तिच्या मुलांसह समर्थांचा अनुग्रह घेतला. त्यानंतर अंबाजी, दत्तात्रय आणि त्यांच्या मातोश्री या समर्थांच्या बरोबर तीर्थयात्रेस बाहेर पडल्या. वाटेत शिरगाव इथं समर्थांनी दत्तात्रय यांना मठ स्थापन करून दिला आणि त्यांचं दत्तात्रय स्वामी असं नामकरण केलं. त्यांच्याबरोबर त्यांच्या मातोश्री तिथंच राहिल्या. अंबाजीला मात्र समर्थ आपल्याबरोबर तीर्थयात्रेस घेऊन गेले. समर्थांनी मसूर इथं रामनवमी दिवशी रामाचा रथ काढला. वाटेत एका झाडाची फांदी आडवी आलेली होती, त्यामुळं रथ पुढे जात नव्हता. समर्थांनी फांदी तोडण्याची आज्ञा केली, पण कुणीही पुढे येईना, कारण जी फांदी आडवी गेलेली होती त्या फांदीखाली गडदर म्हणजे पडकी विहीर होती. त्यामुळं फांदी तोडताना खाली गडदरीत पडण्याची जास्त शक्यता होती. तेव्हा एका क्षणाचाही विलंब न लावता अंबाजी पुढे आला आणि म्हणाला, समर्थ, मी तोडतो फांदी. अंबाजींनी फांदी तोडली, पण अंबाजी खाली गडदरीत पडला.
शिष्य समर्थांना याबाबत सांगण्यास आले. समर्थ गडदरीजवळ आले आणि वाकून खाली बघत म्हणाले, अंबाजी, कल्याण आहे ना? तेव्हा अंबाजीनं खालून उत्तर दिलं, स्वामी, आपल्या कृपेनं कल्याण आहे. तेव्हापासून समर्थांनी अंबाजीचं नाव कल्याण ठेवलं आणि ते कल्याण स्वामी म्हणून प्रसिद्ध झाले. एकदा सज्जनगडावर एका कड्याच्या टोकाशी समर्थ उभे राहिले असताना त्यांची छाटी म्हणजे वस्त्र वाऱ्यानं उडून खाली गेली. समर्थ एकदम म्हणाले, कल्याणा, छाटी उडाली. हे ऐकताच कल्याण स्वामींनी त्या कड्यावरून खाली उडी मारली, ती छाटी हवेत झेलली. ती जागा आजही सज्जनगडावर आहे. समर्थांनी कल्याण स्वामींची अनेक प्रकारे परीक्षा बघितली, पण कल्याण स्वामी सर्व परीक्षेत उत्तीर्ण झाले. समर्थ सज्जनगडावर असताना कल्याण स्वामी हे स्नानासाठी उरमोडी नदीतून मोठ्या हंड्यातून पाणी वर घेऊन येत असत. हे हंडे आजही सज्जनगडावर आहेत. हे हंडे बघितले असता कल्याण स्वामींकडे शारीरिक बळ किती होतं हे कळल्याशिवाय राहणार नाही. समर्थांचं सर्व साहित्य त्यांनी स्वहस्ते लिहून काढलं. शिवथरघळ इथं समर्थांनी दासबोध सांगितला, तो कल्याण स्वामींकडून लिहून घेतला. याबरोबरच समर्थांनी कल्याण स्वामींना दासबोधाचं तात्विक सार सांगितलं आणि ते सोलीव सुख या नावानं प्रसिद्ध आहे. कल्याण स्वामींचे गुरुबंधू श्री अनंत कवी लिहितात, स्वामींचा कविता समुद्र अवघा कल्याण लिहित असे. सन सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये समर्थांनी कल्याण स्वामींना डोमगावला जाण्याची आज्ञा केली. समर्थांनी सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये समाधी घेतली. तेव्हा कल्याण स्वामी डोमगावला होते. गुरूंच्या विरहानं व्याकुळ होऊन ते सज्जनगडावर आले. तेव्हा समाधी दुभंगून समर्थांनी त्यांना दर्शन दिलं. श्री कल्याण स्वामी हे रोज बाराशे सूर्यनमस्कार घालत असत. त्यामुळं त्यांची शरीरयष्टी बलदंड होती. ते हुरमुंजी रंगाची वस्त्र धारण करीत. सर्वांगाला भस्म लावलेलं असल्यानं त्यांना योगीराज उपाधीनं संबोधलं जायचं. त्यांच्या पायात मोजपट्टा बांधलेला असायचा. ते चांगले चित्रकार होते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागात त्यांनी दोनशे पन्नासपेक्षा जास्त रामदासी मठांची स्थापना केली. ते उत्तम कीर्तन करीत. श्री कल्याण स्वामींनी याप्रमाणे साहित्य रचना केली. महावाक्य पंचीकरण सातशे ओव्या, ध्रुवाख्यान चौदा ओव्या, रुक्मिणी स्वयंवर हिंदीत चौतीस ओव्या, श्री शुकाख्यान अठरा ओव्या, याशिवाय अनेक स्फुट प्रकरणं आणि पदं.
श्री समर्थ रामदास स्वामींनी सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये समाधी घेतली. त्यांच्या अस्थी चाफळ इथल्या वृंदावनामध्ये ठेवण्यात आल्या होत्या. त्यांची पूजा अर्चा कल्याण स्वामींचे शिष्य श्री केशव स्वामी करीत असत. श्री समर्थांच्या अस्थी बरेच वर्ष विसर्जन केलेल्या नसल्यामुळं एके दिवशी श्री केशव स्वामी समर्थांच्या अस्थी विसर्जन करण्यासाठी जेव्हा वृंदावनातून बाहेर काढत होते, त्याचवेळी परांडा इथं श्री कल्याण स्वामींनी रामकथा सांगून पूर्ण केली आणि वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी आपला देह ठेवला. तो दिवस होता आषाढ शुद्ध त्रयोदशी, शके सोळाशे छत्तीस म्हणजेच इसवी सन सतराशे चौदा. यावरून श्री समर्थ आणि श्री कल्याण स्वामी यांची एकरूपता लक्षात येते. त्यांची समाधी डोमगाव इथं आहे. यथावकाश श्री केशव स्वामींनी श्री समर्थ आणि श्री कल्याण स्वामी या दोघांच्याही अस्थी गंगेत एकाच वेळी विसर्जन केल्या. श्री दासराम महाराजांनी रचलेला हा श्लोक, विरक्ताग्रणी सद्गुरू रामदासा, जये सद्गुरू मोहिले शिष्य ऐसा, दुजाना जगी एकला धन्य झाला, नमस्कार कल्याण पादांबुजाला. हे होतं परमपूज्य कल्याण स्वामी यांचं चरित्र. यानंतरचं चरित्र आपण आषाढ शुद्ध चतुर्दशीला हरिभक्तपरायण वैकुंठवासी श्री मामासाहेब दांडेकर म्हणजे सोनोपंत दांडेकर यांचं चरित्र ऐकूया. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.